तर नमस्कार मित्रांनो, जगाच्या पाठीवर असलेल्या अनेक शिवमंदिराबद्दल तुम्ही ऐकलं आहे, पण मी तुम्हाला नाशिकमधल्या असं एक मंदिराबद्दल दाखवणार आहे का त्या पिंडीचा आकार हा वर्षानुवर्ष दर मकर संक्रांतीला एका तिळा एवढा वाढतो. तर चला बघूया.
श्री तिळभांडेश्वर महादेव हे आपल्या इकडचं एक असं स्थान आहे नाशिकमधलं की हे दर मकर संक्रांतीला तिळा एवढं वाहतं. या शिवलिंगाचं वैशिष्ट्य असं की जेव्हा पण आपली तिळभांडेश्वराचा चांदीचा मुकुटा जो प्रदक्षिणेला निघतो, तो पूर्वीच्या काळामध्ये ना लिंगावरती ठेवला जायचा. पण आता ह्या लिंगाचा आकार एवढा वाढलेला आहे तर तो चांदीचा मुकुट आहे ना देवाचा पुढे मांडला जातो जेव्हा प्रदक्षिणा होऊन येते. आणि जोही मकर संक्रांतीला शिवलिंगावरती तीळ आणि बेल मनभावनाने जी इच्छा आहे त्याची, त्या इच्छापूर्ती त्यांनी वाहिलं का भोले बाबा त्यांची मनोकामना पूर्ण करताय. हे असंच तिळभांडेश्वर महादेव यांचं स्थान आहे.